करून पाहायला
नमस्कार मित्रांनो, मी किरण डांगोरे आज या गोंडी खाप्याच्या शिवारात श्री रामेश्वर भाऊ वर्धे यांच्याकडे संत्र्याच्या झाडांची पाहणी करायला आलो आहे. भाऊ नमस्कार. रामेश्वर भाऊ, त्यांच्यासोबत प्रशांत भाऊ युवनाते आहेत आमचे मित्र.
नमस्कार नमस्कार.
तर रामेश्वर भाऊ, मला सांगा रामेश्वर भाऊ, काही दिवसापूर्वी आपली भेट झाली होती आणि TSQ multi services private limited कंपनीच्या माध्यमातून आपल्याला एक प्रॉडक्ट देण्यात आलं होतं. काय नाव होतं भाऊ त्याचं? नाव आठवते का?
हे
औषधचं
ते प्रॉडक्ट दिलं होतं तुम्हाला, पावडर.
हो, नाही, नाव नाही आठवत ना.
हे
पाकिट कोणत्या रंगाचं होतं भाऊ?
म्हणजे आपल्या कारसट रंगाचंच होतं ना औषध.
हिरवं, काळ्या रंगाची.
हो बा, काळ्या रंगाचं.
पाकिट कोणत्या रंगाचं होतं?
पाकीट ते हिरव्या रंगाचं होतं.
हिरव्या रंगाचं पाकिट, म्हणजे सिल्वर शाईन गोल्ड तुम्हाला दिलेलं होतं.
सिल्वर शाईन गोल्ड
कशासाठी दिलं होतं भाऊ?
हे आपले झाडाला टाकायला.
झाडाले.
झाडाला टाकायला नाही का?
हां.
मोठ्यानं थोडंसं बोलायचं. तर हे तुमचे झाडं जे आता दिसत आहे, किती वर्षाचे झाडं आहे?
आता हे तिसरं वर्ष लागलं आहे.
तिसरं वर्ष.
हां.
तर आपण तुम्हाला किती दिलं होतं ते?
ते 1 किलोचं पाकीट.
1 किलोचंच पाकिट दिलं होतं एक ट्रायल बेसवर.
हां.
तर किती झाडांना टाकलं भाऊ तुम्ही?
ते आपण 30 ते 35 टाकलं आहे आपल्या इथेच 35 टाकलं.
35 ते 40 झाडांपुरतं, एका झाडाला 25 ग्रॅमच्या हिशोबाने टाकलं.
25 ग्राम.
तर मला सांगा कोणत्या दिवशी टाकलं, किती दिवस झाले असतील तुम्हाला ते टाकून?
ते आपण टाकले आजची एक तरी 20-22 दिवस झाले आहे ते.
20-22 दिवस झाले. तर बुडामध्ये टाकलं नाही का?
हो, पुढ्यामध्ये चारणी करून टाकलं आहे ते.
बरं. तर या 20 दिवसामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला भाऊ या झाडांमध्ये?
तर फरक म्हणजे आपल्याला दाखवला आहे ते ना, या झाडाने दिसते टाकला आहे, तिने रिझल्ट दाखवला आहे.
हां
पण आपण त्या मोठ्या झाडाला टाकायचं अजून, मग नंतर घेऊ म्हटलं आपण ना.
हां. तर तुम्हाला काय नेमका फरक जाणवला पहिले हे टाकल्यानंतर काय
हां. नाही ना, जे पिवळे झाडं पडले होते तर उलीची ते कालोटी तिनं पलटवली आहे.
हो, अच्छा,
हो, कारसट झाड दाखवून राहिले.
म्हणजे रंग बदलवला झाडाने, म्हणजे पिवळसर झाड पडलं होतं ते रंग समजा हिरवा येऊन राहिलेला आहे.
हा, रंग पलटवला. हा, हिरवा येऊन राहिला.
हो का?
तसे या बुडामध्ये
तर असे पिवळे पडलेले झाडं किती होते तुमचे?
तसे आपल्यापाशी झाडं आहे ते आले असे 10 झाडं आहे आपल्यापाशी.
हां
ह्या झाडात पूर्णच टाकले आहे मी.
हां, त्या 10 झाडांना पूर्ण टाकला आहे.
हो, नाही तसे.
तर त्या 10ही झाडावर तुम्हाला रिझल्ट दिसतो आहे का?
हो, दिसते दिसते.
हिरवे येत आहे का?
हो, आता तुम्हाला ते झाड दाखवतो लागेल तुम्हाला.
आले का हिरवे? हो
एकदमच पिवळं पडून पत्ती करून राहिली होती.
हो का?
हां,
अच्छा, पत्ती गळत होती. तर मग आता पत्ती गळणं थांबली का?
पत्ती नाही, पत्तीच्या तर पूर्ण गरली आहे ते आली.
हां,
हो, आता हे नवीन पत्ती आता तिला तर फनतुडे फुटून नाही तिला.
फुटले का काही?
हो, फुटले.
फुटून राहिले का?
हा, फुटून राहिले ते झाडाला.
हो का? म्हणजे तुम्हाला या सिल्वर शाईन गोल्ड आणि बहुतेक आमचं फंगीसाईड दिलं होतं, तर ते दोन्ही तुम्ही टाकलं, फंगीसाईड आणि सिल्वर शाईन गोल्ड जमिनीमध्ये टाकलं, तर त्याचा फायदा झाला.
हो हो, जमीन. हो, झाला फायदा.
फायदा झाला. मग मित्रांनो पहा, आपण ज्यावेळेस त्यांना हे दिलं एक नवतीसुद्धा या झाडांनी छान मस्त लाफे काढलेले आहे, नवीन पानं घेतलेले आहे. असे मॅक्झिमम झाडांनी नवीन पत्ती घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे रामेश्वर भाऊंनी इथे आल्यावर आम्हाला सांगितलं की जे झाडं पिवळे पडलेले होते त्यांना आता नव्यानं म्हणजे ते हिरवे होत आहे, हिरवट सर पानं त्याचे पडत आहे, म्हणजे पिवळे पानं जाऊन आता नव्यानं नवती घेतलेली आहे. बऱ्याचशा झाडांनी नवती घेतलेली आहे. तर हे होते रामेश्वर भाऊ वर्धे. भाऊ, तुम्ही काय सांगाल, तुमच्यासारखे जे शेतकरी आहे ज्यांच्याकडे लहान झाडं मोठे झाडं आहे, तर त्यांनी हे औषध, सेंद्रिय औषध वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे.
हां, तुम्हाला फायदा झाला?
हा, फायदा आपल्याला दाखवून राहिला.
हां. तर अशा पद्धतीनं मित्रांनो TSQ multi services private limited या कंपनीचं औषध वापरल्यामुळं, सेंद्रिय औषध वापरल्यानं गोंडीखापा, तहसील काटोल, जिल्हा नागपूरचे शेतकरी रामेश्वर भाऊ वर्धे यांना त्यांच्या झाडावर हा चांगला फायदा झालेला त्यांना दिसतो आहे. त्याबद्दल TSQ multi services private limited कंपनीच्या वतीनं मी भाऊंचे अभिनंदन करतो आणि हा व्हिडिओ इथे समाप्त करतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.